तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त भाव मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अमरावती बाजार समिती 8235 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 5440, सर्वसाधारण 5645 तर कमाल 5850 रुपये प्रति क्विंटल. मूर्तिजापूर बाजार समिती 4000 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 5450, सर्वसाधारण 5600 तर कमाल 5750 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती प्रत लोकल 3420 क्विंटलची आवक, किमान दर 5100, सर्वसाधारण 5300 तर कमाल 5400 रुपये प्रति क्विंटल. मलकापूर बाजार समिती 950 क्विंटलची आवक, प्रत चाफा, किमान दर 5000, सर्वसाधारण 5440 तर कमाल 5445 रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती प्रत बोल्ड 1200 क्विंटलची आवक, किमान दर 6252, सर्वसाधारण 6850 तर कमाल 7171 रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती 1336 क्विंटलची आवक, किमान दर 4911, सर्वसाधारण 5200 तर कमाल 5350 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती 800 क्विंटलची आवक, किमान दर 4900, सर्वसाधारण 5520 तर कमाल 5590 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पाचोरा बाजार समिती प्रत चाफा 150 क्विंटलची आवक, किमान दर 5130, सर्वसाधारण 5551 तर कमाल 5665 रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती प्रत जम्बू 300 क्विंटलची आवक, किमान दर 9325, सर्वसाधारण 9950 तर कमाल 10,131 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा याचे हरभरा बाजारभाव व असा याचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे हरभरा, तूर, सोयाबीन, कापूस बाजारभाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सोबतच तुमच्या शेतकरी मित्रांना सुद्धा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.